तर मित्रांनो, कोणीही म्हणू नका शेतातलं काम नाही केलं, व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, एवढी कपाशीचं शेत खुरपलं खुरपून झालेलं आहे आणि आता घरी निघालेले आहे. तर तुमच्यासाठी मी एक गवळण भजन अभंग काय असेल ते सादर करत आहे, तर ऐका मग सर्वांनी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी मला दाखवा पंढरी, तिथं नांदतो श्रीहरी मला दाखवा पंढरी. तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताची आले भेटाय श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताची आले भेटाय श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वैश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, एका वैश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी मला दाखवा पंढरी, तिथं नांदतो श्रीहरी मला दाखवा पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई, यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख लाभले संसारी, हरिनामाच्या गजरात सुख लाभले संसारी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी मला दाखवा पंढरी. बघा आमच्या धनीचं काय आमच्याकडे लक्षात जाईना हो धनी, मला पंढरी दाखवता की नाही?
ही काय आपली मोठी पंढरी इथं.
बघा आमची पंढरी अशी आहे.